बिंदुसरा नदीला आला पूर. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड इथून थेट लाईव्ह. पाली डॅम ओव्हरफुल झाल्यानंतर सांडव्याहून पाणी पळत आहे. रात्री पाऊस प्रचंड प्रमाणात वर झाल्यामुळे खाली बिंदुसरा नदीला पूर आला आहे. बिंदुसरा नदी ही दुथडपी भरून वाहत आहे. बीड शहराच्या मध्यवर्ती भागातून वाहणारी बिंदुसरा नदी ही आता पाहणाऱ्यांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरली आहे. पुलाच्या बरोबरीने पाणी लागले असून जर असंच पाणी वाढत राहिलं तर पाणी पुलावून देखील जाऊ शकतं. त्यामुळे प्रशासनाने खबरदारीची उपाययोजना घ्या म्हणून सांगितलं आहे. काही वर्षापूर्वी बिंदुसरा नदीने आपले रुद्र स्वरूप दाखवले होते, त्यात अनेकजण वाहून गेले होते. बिंदुसरा प्रकल्पातील वरील डॅम फुटल्याने हा पूर आला होता. ती संध्याकाळची वेळ होती, त्यात अनेकजण वाहून गेले होते. बिंदुसरा नदीने यापूर्वी आपले रुद्ररूप दाखवले आहे, परंतु पाली डॅम परिसरात असाच जर पाऊस पडत राहिला तर निश्चितपणे बिंदुसरा नदी ही शहरात घुसेल असं चित्र दिसत आहे. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.